खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात ठेवीदार आक्रमक. विभागीय आयुक्त कार्यालयासमोरील पोलीस बंदोबस्त तोडून संतप्त झालेल्या ठेवीदारांच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. विभागीय आयुक्तांना भेटण्याची ठेवीदारांची मागणी. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या गेटवरून उडी मारत खासदार इम्तियाज जलील यांनी केला मध्ये प्रवेश. पोलिसांना देखील धक्काबुक्की करण्याचा ठेवीदारांचा प्रयत्न. पोलिसांनी केला अश्रुधुवांचा मारा.
एक आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे जे आंदोलन होतं ते नऊ पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे. मग जे नियम आदर्शच्या डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, हा?
काय नेमकं कारण आहे?
कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे नाईन्टी फाईव्ह इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे चार लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज सहा आठ महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की
जरा मागे घ्या ना.
रस्त्यावर आश्वास आश्वासन दिले होते की दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू. मग उल्लू बनवते का तुम्ही? तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके.